जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा परिसरातून मोटरसायकल चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील गोपेवाडा येथील आनंद तांडेकर, वय 27 वर्षे, हा दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोज सोमवारला सकाळी 11 वाजता दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे प्रकृती बरी नसल्याने उपचाराकरिता गेला असता पार्किंगमध्ये हिरो होंडा कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 31 BA 9324, अंदाजे किंमत 10,000 रुपयांची मोटरसायकल पार्क करून ठेवली. त्यानंतर आनंद हा उपचार करून आल्यानंतर मोटरसायकल ठेवलेल्या ठिकाणी बघितली असता त्याला त्याची मोटरसायकल मिळून आली नाही. या प्रकरणी फिर्यादी आनंद तांडेकर यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितनवरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.